आरोग्य सेविका वैशाली विलास तळेले यांना दिशा जिल्हास्तरीय उत्कृष्ट कर्मचारी पुरस्कार प्राप्त. रावेर तालुका अंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र खिरोदा अंतर्गत सातपुडा आदिवासी अतिदुर्गम भागातील उपकेंद्र मोहमांडली येथे कार्यरत वैशाली विलास तळेले यांना त्यांच्या उत्कृष्ट कार्याची दखल घेऊन दिनांक 8/5/2025 रोजी दिशा जिल्हास्तरीय जिल्हा विकास समन्वयक समिती यांच्यामार्फत उत्कृष्ट कर्मचारी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. जिल्हा अधिकारी कार्यालय येथे नियोजन भवनमध्ये पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, केंद्रीय युवा व क्रीडा मंत्री रक्षाताई खडसे, स्मिताताई वाघ खासदार, आमदार सुरेश भोळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, CEO Minal Karanwal व जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन भायेकर यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल भंगाळे व वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपल पाटील मॅडम यांचे त्यांना मार्गदर्शन लाभले. त्यांच्या गुणगौरवाने संपूर्ण परिसरात अभिनंदन होत आहे.